अरे वा, आज तर भारी जेवण आहे गड्या. कवय जेवायला भेटीन, कवय नाही.
दखा ना हो पप्पा, एवढसं लेकरू कवय ना आडे बडेले, पण एक घास सुद्धा दिला नाही. आगारी टाकणी रे, उष्ट नको करू, आगारी टाकणी रे, उष्ट नको करू, अशा सांग राहणार त्या. 2 तास हुई ग्यात, 9 वाजन रांधाय जायले. हा रे, मरी माय खाय जो. रोज तुले जेवणले धुंडत फिरणं पडस, हा? आणि आज काय इथलं काय करा ना? थांब ना जरासा, तो बाबाने आगारी तर टाकली दे. हा. थांब ना बेटा सोन्या, वा माया ते 10 मिनिटं थांबी जाय फक्त, मग वाट दिसू मन बोले.
उका पटापट, आडे भुका लाग्यात, पोऱ्या बी तुरमाई तुरमाई कराय ना.
तसं नाही बो, 12 महिना ना सण रास, मग बडाने मन करणं पडस, आपला घरमा बी तोय शांतता लाभी ना मग. आजी, मन बाबा जित्ता होता, तवय तू बिचाराले भाजी भाकर दे फक्त, ते बी टाइमवर दे नी. आणि आता मरी ग्या, ते आता छप्पन भोग लयले नाही बाई. हा, जाय बाई, बाई, फिरे गावमा, वटवट नको करू. राहू द्या माय मोठ्या बाई, तुम्ही बी काय लेकरूल तनपण करतीस काय माहिती. बरोबर सांग ना मग, तात्या जिवंत होतात तवय तुम्ही काय करत का तेच ना? तुम्ही नाही करत तर मग मी बी नाही करू. हां, आणि आता की आता ते काय मग इथलं करू बाबा, असं सांग ना ते लेकरू, तेवर काय सुट राहणार तुम्ही? तुला बी खा माची त्रास वय होता पडवाय घरमा. हां, मी तर करेन तू गुपचूप दोन ताटल्या चिवडा आणि गई सक्काय मा. आणि आको तरी भुकेली आहे की नाही वा? नाही माय मोठ्या बाई, तसं नाही म्हण राहिलो मी. ते धाकल्या लेकरूनच सांग राहिलो तू. जाऊ द्या. मला काय करणे आता आडे, ते सांग द्या. आय दक, ती चहा आहे ना, ती चहा टाक दे तडे, दल्लाल बोल ती चहा आवडे बिचारायला काय करस. आणि जाय लवकर ताटे करवे. टाकाय की मोठ्या बाई चहा. जाय बा मग, ताटे बिटे करवे बाई. तात्या पोटभरी जिल्या आणि वडासले सुख न राहू द्या बरं का, आणि काही चुकाई गेली तर माफ कर द्या. हा वय व, गण सुखमा शे तू. तुमसारखा कोणी सुखी नाही वय, ताटे कर वय.
नीव माडी, काय काय बनाडेल शे आज?
दक बो, तुन तात्याले कारलान भाजी सोडी तर बड्या भाज्या आवडेत, मग त्या बड्या भाज्या बनाडेल. आणि गोडमा बड्या मिठाई आवडेत, गुलाबजामुन, काजू कतली, मोहनथाळ, मैसूर पाक, जलेबी, साधी जलेबी, मारती जलेबी, रसगुल्ला, हाय बट्ट मांगाडेल शे. पेढा, मथुरान पेढांसारखा पेढा येत नाही तो, तो पेढा. आणि आको चहा आवडे, चहा राय घेती मग आको चहा ठी म्हणे, आको बिड्या, आको तमाखू, आको मसालाना पान, सुपारी, हा इथलं बडं कर. आणि आको तुन तात्या छट्टाला आहे ना, मग आज मी छट्टाला लाकडा बी सांगी येल शे. म्हणजे मग बड्याच इच्छा पुरी होई जातील तुन तात्याना.
काय करस भो, बडं नेमन करणं पडस, दल्ला बल्ला माणसेसले तिथली शांती लाभस ना मग.
ऐकीन तर तोंडले पाणी येई लागणं माडी. चाल रे सोन्या, लवकर जेवण करी होता आपण.
हा, चला हो पप्पा. सकाळीच नाहीच नाही काही टाया बडू दिला नाही माले. सकाळीच ना पोटमा कावळा कोकाय राहणार. चला लवकर जाऊ. हाय दखा, सकाळ मा उठीनी आव काय करी करी रांधेल शे म्हणे, 4 वाजा उठणं होतो मी. आणि बडं रांधन, बडं तुमले जे आवड ना तेच कर बडं. म्हणून बडं पोटभरी खायल्या आणि देव बाप्पाला इनवण्या करा. मन बायकोले सुखनं राहू दे भो म्हणा, तिनं काही दुःख खूप नको देऊ म्हणा, तिले 100 वरी जगू दे म्हणा, असं सांगा. व आता उदूर काही शांतता लागू दे नाही तुम्ही माले. पण आता ग्यात तर मग आता इथलं तरी चांगली गोष्ट करा मन करता, बरं का? हां.
काय खोटं बोल राहिनी, जिंदगीभर ते तू काही खावाडच नाही माले. निस्ती चहा उकाई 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 पाजे. आणि ते सकाळ मा उठीन भाकरी टाक दे, कडक पडक भाकरी वड्या. आणि बरं माड भाजीनं पाणी वघार दे. ते म्हणा मीठ ना, ते म्हणा तेल ना तिख ना कूट. ठिकाण नाही राय त्या भाज्यासले, चव नाही राय, म्हणूनच लवकर चालना गौ मी. आणि आको काय सांग रायनी, देवले विनवण्या करा म्हणे, मला चांगलं राहू द्या, तू मला चांगलं ठेव आणि तुले देव चांगला ठीक का? हा, काय बाता मारस व. आणि आको म्हणे मला त्रास दिला म्हणे, तूच मला त्रास दे म्हणून लवकर चालना गौ मी. आणि काय खोटं बोल राहिनी. आणि आते मरी गो आते, आते चांगल्या चांगल्या वस्तू मागाडे नाही हो, ये माते एक बी वस्तू चांगली नाही म्हणे आवडीनी. काय बायको भेटी गई बाप, खरंच मी व तू म्हणून नाही बाईनी. हा, नाही तर दुसरान जागी आहे ना, काही टिकती नाही हो तू.
वडापाव तर तुमले अजिबात आवडे नाही म्हणतं, पण माल बी मग पोट मारा होई जाय. पण आता कसं आहे, आता तुम्ही घ्या तर मग खायलेच म्हणतं, तुमले आवडस असं सांगितलं म्हणे. हां, मिठाया बी काही आवडत नाही तुमले, पण मग मना पोट मारा करत तुम्ही त्या मोठ्या मिठायास मा बी. मग आता त्या बी मागाडले जातात आणि खायलेस आता पोटभरी, मन गार करलेस, मला बी कोण आणती मग दुसरं कनी.
माले ते वाटीच राहीन तर दाल मा कुछ काला है म्हणतं, पण आडे तर पुरी दायच काली तर काय राणी. म्हणून नी ना बट तिले आवडे ना ते, ते मागाडली तर गुलाबजामुन, बड्या मिठाया, रसगुल्ला, काजू कतली, हा, इमारती जलेबी, साधी जलेबी, हे माहीत तर मला एक बी वस्तू आवडत नाही. आहे तर बडं बिना आवडीनच मागाडले तईनी. वा रे वा. हा, असं आहे का? खायले मा ते, काय करस?
चाल मा या ग्यात बटा घरमा, आता पटपट खायलेस मी. घरमा गे कामाला काय भेटू देत नाही त्या. तीच खायली सगळी गाणी. काम काय उरकत नाही. खावानं बोलानं उरकस, चबर चबरच करस. हा, चाल माय कोण नाही तिथला मग खायलेस पटका मग कोण दखली.
खायले हो खायले, आकू जाडी वी जाशी. हां, काय करस? मी तर असाच सुकाय गो आणि चालना गो. तू ते खायले. देव बाप्पा फाईन बी न्याय नाही, काय करस? म्हणे हंस चुगेगा दाना आणि कौवा मोती खाएगा म्हणे. काय भगवान, जाऊ दे, खायले, कर मजा.
पावडा ते भारी आहेत गड्या, चव मस्त आहे, पण मिरच्या बोलतात ती काय देत मध्ये जायचं नाही. मस्त होतात माय पावडा, आता रसगुल्ला खायलेस, गुलाबजामुन खायलेस.
काय बेकार बाई आहे बाप, बडं खाई चालनी, एवढसा नातुल तर राहू दे व. बापरे, अशी बाई दकी नाही म्हणे.
माय मस्त आहे काजू कतली बी. हां, आणि मोहन थाळ बी मस्त रवेदार आहे. माय बाकी ना राहू देस सोन्याले, बोमा मारी नाही ते. पापडी खायलेस, पापडी बी मस्त आहे हो माय, नरम चटक. हां, भारी लागले नी. मनीस करेल ना मग, तिल खाईस, बडा वातडा धडक करतेस, उठना चामडा माईक. हां. आणि माय हो कुल्ला काय तर वैसं मस्त चव लागले ना, कुल्ला बी मनीस करेल ना, तिल खाईस.
जरासं कमी खाय व, पोट फुटी जाई व तू ना.
हाय थोडंसं उरेले ना, त्या घरमध्ये देस, तिल बोलायसन. आणि सांगतेस तू पोराला खावाट दे असं. हां. आणि बाकी बडा आगारी टाक दे भाऊ म्हणे असं सांगतेस. बस, त्यातलं कुठं समजाय बांगडासले. आपला तर काम आहे की ना, आपला काम बनता, भाड में जाए जनता.
वा रे वा, हुशार, भलती हुशार हा, बुरी म्हैस. हां, बडं गप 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 दाबी लिदं मन नाव खाले. आणि मला ते एक बी वस्तू आवडत नाही म्हणे. स्वतःने आवडण्या वस्तू लई खायली त्यात नाही हो. हां, आणि आकू म्हणे, मला ते काही आवडत नाही, तात्याला आवडस म्हणे. वा रे वा, हुशार. खायले, काय करू? खरं रे बाप तात्या, कस काय निभाड तू इन संगे? हां, दुसरांसंगे काही निभावते नाही बरं आई. हां, डेंजर बाई दिखाय राणी रे बाप. जाऊ दे गड्या, काय करस, नशीब, दुसरं काय. काय करू, अशी बाई भेटी गई ती भाऊ. किदरी जायलो तुम्ही. देवले पण किवी लागणी म्हणे वाली, त्यान बलायली तर बिचारान माल वरते, काय करू?
सरला, हाय ताट लई जावा गरमा. हां, मी येस आहे आगारी पुरी बहिणी का. हां, तुम्ही जेवा तिथला मग. यार बोलता कावडा किती ना.
स्वतःच कावडीन वेगी, बडो गप गप हानी गई आणि कावडाच नाव ली राणी. हुशार.
मोठ्या बाई, माय हो, तुम्ही ते बडी मिठाई ते बडा टाक दिदा हो माय. लेकरूला राहून दिला थोडाफार. अवश्य आहे ना, तीन चार काजू कतली आहेत, दोन तीन जलेब्या आहेत. बडा एक एक राहू दिले म्हणे. आणि बाकी बडा आगारी मग टाक दिलं मग. तू त्याला इथला आवडे म्हणतो, भुक्या नको राहाल बिचारा माणूस, म्हणून टाक दिलं माय. या मग तुम्ही बी फटका माझ्यावाले, आम्ही बट्टस तिथला मग. बरोबर आहे, माहिती संबंध नाही ते. हां, जबरी घाण मी स्वतः काय जाती राहू देत होते. बरं जाय म्हणे आडीच खायली तर. हां, आता फोटो जागला ताटे आहो बी मला तो आटे मग जेवण जिराना का आणतीस आहो बी मी. हां, गरमाचे त्या काही ते भेटू देवात नाही मला. आईच खायलेस मग म्हणा पोट भरी.
बाबा, काय बेकार बाई रे बो.
हां, दखा मंडळी, जित्ता राहतस तोय खावाला देतत नाही आणि मरणा का बड मांगाडतस. आणि आको सांगतस, हाय बी आवडे, ते बी आवडे, ते बी आवडे. काय तसं राहत नाही बरं का. हां, हाय तेसलेच आवडस स्वतःले, तेसनी आवडना करता बड लईतस आणि त्याच खातस. आमले काय, आमले वास बी भेटत नाही. मरेल माणसेसले काय रस, काय करतस? पण तुमले हात जोडीन विनंती मंडळी, तुमना परिवारमा बिचारा ज्या बी होतीन, तुमना माय बाप धल्ला पल्ला, तेसले जित्ता राहतीन तितला मस्त तेसने बड्या इच्छा पुऱ्या करा, तेसले पोटभरी खावाडा. मरानंतर ना तुम्ही तेसले काहीच नका करा लागीस ते. हां, तेसने आगाऱ्या उगाऱ्या काहीच करू नका, पित्तर पाटा बिटा. जित्ता राहतीन ना तवच तेसने आत्मानी शांती कर द्या बिचारासनी. आई विनंती मंडळी तुमले, कळकळीनी विनंती म्हणे.
काय वा आजी, तू जेवालो नाही अजून? आडेच पडेल का वहिनी? काय करस भाऊ? तुन बाबानी यादी राणी चांगला होता बिचारा. काय करस? मला काय जेवण जाई का भो? आता पण इच्छाच नाही जेवानी. रातले बी खासू ते खासू. झोप लागा पुरतं एक दोन घास खायली सू, काय करस मग? काय गोड लागी का भो तेसना बगर अन्न माले? जाय दादा तू केवाले, माल पटी तोतला टाइमाडे फोटून जाय, बटू दे माले. बट मा आजी, मी येस फिरी फारी जेवण जिराई. चाल माय, आई पडी गे आडी वाटस. खाऊ लागे ना, भांडा डिबरा बडा धोवाय ग्यात. पण न्यू याडी आते. आते काय कोणता खाले आणि आई फोटोन जागला ताट बी आणि देस मी आते. सांग बी सुगायल का वाट दे बा. काय भारी जेवण शे हो माय, आज तर मजाच आहे म्हणे वाली. खायलेस माय पटापट, कोण देखली नाही ते. मजा येई लागली माय आज ते, पोट फुल भरी आहे. माय व मोठ्या बाई, तुम्ही तर आटेच बठे शेत. हां, जेवणले चला ना हो माय, तुम्हाला ताट करीन पडेले. जाऊ दे माय, आज काही इच्छा नाही राहीन जेवानी. रे रे, तो माणूस नाही शादी नाही माय तुन तात्यानी. काय करस? जाऊ दे, तू आवरी सावरी लेन जपी राय बाई. काय करस? मी आटे वाट डगत बठे हो, ते गायले खावाडाला ताट दिले तो गोट्या पाहिन. हां, त्याला म्हणता खावाडीले आणि लई म्हणता पटकरी. येस मी तो आटे मा. तू निंबू पाणी बनाडीने गॅसवर टाळ झाकी दे. आज ना भुके भुके ॲसिडिटी होई गी. निंबू पाणी पिन जपी रासू, काय करस? रातले जेवसू मी आते, जाऊ दे. काय करस माय, सोन्यासारखा माणूस चालना या, काय करस? जाय बाई बाई.
बेकार बाई, असं वाटतं ना डोकामाच काठी टाकी देऊ कधी. जित्ता राहतो ना इथला मग टाकीच दे तू काठी.